नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपण बघणार आहोत डबल लेअरची बाही कशी शिवायची आहे ते. तर ही अंब्रेला बाही आहे, तर ही कशी शिवायची आणि कशी कट करायची ते आपण बघणार आहोत. तर दोन प्रकारे आपण ही बाही शिवू शकतो, एक आतमध्ये बाही लावून आणि ही अंब्रेला बाही. तर तुम्हाला दोन्हीही पद्धतीने मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी मी 15 इंच बाय 15 इंच हा नेटचा फॅब्रिक घेतलेला आहे आणि याची मी डबल घडी घालून घेतली आणि पुन्हा एकदा याची घडी घालून घेतलेली आहे. ह्या प्रकारे याची घडी घालून घेतली आणि याला आपण पिन लावलेला आहे. ह्या पिन लावून घेतल्यामुळे आपण ज्या घड्या घातलेल्या आहेत त्या व्यवस्थित राहतात, कारण हे नेटचं कापड आहे. तुम्ही दुसरंही कापडात ही बाही करू शकता. त्यानंतर मी हा दुसरा पीस घेतला आहे, नेटचाच आहे. तुम्ही दुसरा कलर पण यूज करू शकता, दोन कलर वापरू शकता. हा 11 इंच बाय 11 इंच आहे. त्याचीसुद्धा त्याच प्रकारे सेम आपल्याला घडी घालायची आहे आणि पिन लावून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा मोठा भाग आहे तर त्याचं माप घ्यायचं आहे. 7.5 इंच भरतंय, तर ह्या बाजूने 7.5 इंच अशा आपल्याला व्यवस्थित खुणा करून घ्यायच्या आहेत. कोपऱ्यापासून बरोबर 7.5 इंच अशा प्रकारे टेप पकडून आपल्याला ह्या खुणा करायच्या आहेत. याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि याची कटिंग करून घ्यायची आहे. ह्या भागाची सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे कटिंग करायची आहे. सेम कटिंग आहे, 5.5 इंच 5.5 इंच आणि इथे सुद्धा आपल्याला 5.5 इंचाची खूण करून हा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे याची कटिंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण डबल लेअरची अंब्रेला बाही करणार आहोत. तर हे दोन लेअर आपण कट करणार आहोत. आता हे कट करण्या अगोदर इथे आपण मध्याची व्यवस्थित खडूने खूण करून घेतली आणि ह्या प्रकारे याला उलगडून घेतलेला आहे. परत पिन लावून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आता माप घ्यायचं आहे. तर त्यासाठी जो आपण ब्लाऊजला लावणार आहोत त्या ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. त्यासाठी आपण पुढच्या किंवा मागच्या आर्महोल राऊंड हा मोजून घेणार आहोत. तर हा आपण मोजला आहे तर 9 इंच भरलेला आहे. तुमचा कितीही भरू देत तो आपण व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. आणि आपल्याला 9 इंच भरलेला आहे तर त्याचा बरोबर मध्य करायचा आहे, म्हणजे आपल्याला 4.5 इंच मिळालेला आहे. त्याची आपण खूण करून घेऊ.
ती खूण झाल्यानंतर आपल्याला ह्याचा सुद्धा मध्य काढायचा आहे. असाच टेपने दुमडून आपल्याला ह्या खुणा करायच्या आहेत. हे व्यवस्थित बघा, याचा सुद्धा मध्य आपण काढून घेतला. आपल्याला हे 3 पॉईंट मिळालेले आहेत. आता आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. हे 2.25 इंच आहे, तर इकडे सुद्धा आपल्याला तेवढंच माप घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा गोल असा राऊंड देऊन घ्यायचा आहे. ह्या प्रकारे आपण हे आखून घेतलेलं आहे आणि याची आपल्याला आता कटिंग करून घ्यायची आहे. याची आपली कटिंग झालेली आहे. आता इथे आपल्याला नॉचेस मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला उलगडल्यानंतर हे नॉचेस व्यवस्थित दिसतील, त्यामुळे आपण हे नॉचेस मारून घेतले. आता आपल्याला जो लहान बाही आहे ती घ्यायची आहे, तिचीसुद्धा आपल्याला ह्याच प्रकारे कटिंग करायची आहे. त्यासाठी आपण बरोबर मध्याची खूण करून घ्यायची आहे उलगडण्याच्या अगोदरच. हे बघा, ह्या प्रकारे खूण करून घेतली मी. आता आपल्याला हे व्यवस्थित त्याच्यावरती हा पॉईंट मध्याचा व्यवस्थित ठेवून ह्या खुणा आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि हे आपल्याला आखून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. हे आपली दुसऱ्या भागाची पण कटिंग झालेली आहे. आता ह्या आपल्याला सगळ्या पिन काढून घ्यायच्या आहेत. पिन काढून घेतल्यानंतर बघा हा भाग अशा प्रकारे दिसतोय. त्यावर ही दुसरी अंब्रेला बाही बरोबर जिथे नॉचेस दिले आहेत त्यावर बरोबर ठेवून घ्यायचे आहे ह्या प्रकारे. आणि आपल्याला इथे टिप टाकण्या अगोदर इथे पिन लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण ज्यावेळी ह्या गोल राऊंडवर टिप टाकू त्यावेळी हे दोन्हीही भाग व्यवस्थित राहतील आणि हलणार नाहीत. हे अगदी काळजीपूर्वक आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला इथे ही टिप टाकून घ्यायची आहे. ही आपली टिप टाकून झाली आणि हे ह्या प्रकारे आपलं झालेलं आहे. आता इथे आपण याला पिको करणार आहोत. पिको झाल्यानंतर ही बाही ह्या प्रकारे झालेली आहे. आता इथे आपण नॉचेस दिलेल्या बाजूने बघा, लहान बाजूने आपल्याला इथे कट करायचं आहे. हे सरळ रेषेत येण्यासाठी मी अगोदर आखून घेतलं आणि इथे हे कापलेलं आहे. आता आपल्याला ही बाही इथे शिवून घ्यायची आहे. पण शिवण्या अगोदर बघा कसं ठेवायचं आहे ते. हा मोठा लेअर वरती आला पाहिजे आणि त्याखाली लहान लेअर आणि मग ब्लाऊजचा खालचा भाग आहे. ह्याच प्रकारे हे ठेवायचं आहे. आणि बाही लावताना बरोबर मध्यापासूनच बाही लावायची आहे. जिथे आपण नॉच दिला होता त्यापासूनच ही आपल्याला बाही बरोबर लावायची आहे आणि तिथे ठेवूनच आपण ही इथे टिप टाकून घेतलेली आहे. हे अगदी व्यवस्थित करायचं आहे, कारण जर हलल्या गेलं तर बाहीचा आकार हा वेगळा दिसेल. त्यामुळे आपण हे अगदी व्यवस्थित मध्यापासूनच बाही लावायला सुरुवात करायची आहे आणि बाही ही टिपेने शिवून घ्यायची आहे. हे आपलं शिवून झाल्यानंतर आपण परत एकदा त्याच्यावरती अजून एक टिप देऊन व्यवस्थित करणार आहोत. ही मी दुसरी टिप सलग दिलेली आहे. आता ही टिप झाल्यानंतर तुम्ही ब्लाऊज असासुद्धा शिवू शकता, पण काहींना आतमध्ये याला अस्तरची बाही जोडायची असते तर तीसुद्धा कशी जोडायची ते मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगते. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. तर आपण नेहमीप्रमाणे बाहीची ही कटिंग करून घेतली आणि याला अस्तरसुद्धा लावून घेतलेला आहे आणि ही रेडी मी बाही तयार करून घेतली. याची उंची 4 इंच आहे. आता आपल्याला ही बाही कशी लावायची ते व्यवस्थित बघा. ही सुद्धा मध्यापासून सुरू करायची आहे. आपण नेहमीप्रमाणे बाही जोडतो त्याचप्रमाणे ही बाही जोडून घ्यायची आहे. ही मी जोडून घेतली आणि ह्या प्रकारे ही बाही आता दिसत आहे. नेहमीप्रमाणे आपण याची फिटिंग करून घेऊ आणि हा ब्लाऊज आपण तयार करून घेणार आहोत. ह्या प्रकारे आपली डबल अंब्रेला sleaves तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.